पुसते पाणी डोळ्यांमधले घास भरवते जी ती आई, ती आई, ती आई. बोल बोबडे शिकवीत सारे जग दाखवते जी ती आई, ती आई, ती आई.
पुसते पाणी डोळ्यांमधले, घास भरवते जी. ती आई, ती आई, ती आई. बोल बोबडे शिकवीत सारे जग दाखवते जी. ती आई, ती आई, ती आई.
फोटो काढा.
ब्राह्मणकार परिवार विवाह झाल्यानंतर एका संसाराला त्या ठिकाणी सुरुवात झाली. अतिशय सुंदर असं त्यांचं कुटुंब, सगळ्या गोष्टी अतिशय परिश्रमपूर्वक मी म्हणतो की कष्टाने त्यांनी त्या ठिकाणी मिळवल्या आणि कष्टातून अतिशय सुंदर असं नंदनवन त्या ठिकाणी फुलवलं. आता त्यानंतर पुढे जो आहे त्र्याऐंशी नंतर पंच्याऐंशी अशा या कुटुंबाच्या वेलीवर पहिले दीपा नावाची एक म्हणजे वेलीवर फूल आलं त्या ठिकाणी, पहिली मुलगी त्या ठिकाणी आली. नंतर त्या ठिकाणी अठ्ठ्याऐंशी साली मयूर म्हणजे याचा त्या ठिकाणी जन्म झाला आणि त्यानंतर एकोणीसशे नव्वद साली पिया, म्हणजे दोन मुली एक मुलगा, संपन्न सुखी अतिशय छान. आपण बघतोय की मयूर इंजिनियर झाला, आज पुण्यामध्ये तो चांगल्यापैकी जॉब करतोय. की कुटुंबाचं सगळं काही अतिशय सुंदर अलबेल, कुठेही म्हणजे परिश्रमातून आपण जसं म्हणतो की एखाद्या ठिकाणी एक अतिशय सुंदर बाग तयार व्हावी असं मस्त एकदम संपन्न असा परिवार त्या ठिकाणी या दोघांनी फुलवला. आणि मग अचानकच बा चार जानेवारी दोन हजार बावीसला थोडं संकट या कुटुंबावर आलं आणि आमचे मेवणे या ठिकाणी निघून गेले. तर खूप छान त्यांनी तयार केलं, आमच्या बहिणीने पण छान संसार केला आहे. आज एवढं छान त्यांनी निर्माण केलं, तर हे त्या ठिकाणी हे आनंदाचे पण अश्रू आहेत. आणि या ठिकाणी साथीला आमचे मेवणे नाही, हे दुःखाची सुद्धा त्या ठिकाणी भाग, पण हे सगळं दुःख पचवलं आणि पुन्हा संसाराला सुरुवात केली, उभं केलं आणि आज या कुटुंबाला पूर्ण अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी पुढे नेत आहे. आणि आता एकसष्टीचा म्हणजे हा जो सोहळा त्या ठिकाणी आम्ही बघतो आहोत की मुलांनी अतिशय चांगलं त्या ठिकाणी केलं आणि तिच्या भावी निरामय आयुष्यासाठी हे छानसं असं कार्यक्रमाचं त्या ठिकाणी नियोजन केलं. त्याबद्दल मी दोन्ही मुली मुलगा, नंतर आपण बघितलं की नातींनी पण या कुटुंबात प्रवेश केला आणि कुटुंब त्या ठिकाणी वाढलं फुललं. आज अतिशय गुणी अशा त्या ठिकाणी नाती आहेत. आपण बघतो की सगळ्या क्षेत्रामध्ये त्या नाव मिळवत आहेत. म्हणजे श्रावणी असेल, आम्ही जिला गोपी म्हणतो लहानपणापासून, तर तीसुद्धा अतिशय छान, आरोही अजून तिसरी नात, ह्या सगळ्या गुणी नाती त्या ठिकाणी आहेत आणि त्यामुळे हा संसार अतिशय सुंदर आणि हृदय पद्धतीने त्या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे मी आज आजचा दिवस इतका सुंदर आणि भाग्याचा आहे की माझा अजून एक भाऊ आहे, त्याचाही वाढदिवस आजच आहे. एकोणावीस सप्टेंबरला अजून आमच्या एका भावाचा वाढदिवस आहे, तिचा वाढदिवस आहे आणि श्रावणीचा वाढदिवस आहे. म्हणजे आमच्या परिवारामध्ये एकोणावीस सप्टेंबर हा जो दिवस आहे हा अतिशय चांगला दिवस आहे की तीन महान व्यक्तींनी त्या ठिकाणी जन्म घेतलेला आहे. आणि त्यामुळे ह्या सगळ्यांना मी या ठिकाणी त्यांच्या भावी निरामय आयु आरोग्यासाठी माझ्या वीरगावकर लाडशाखीवाणी मित्रमंडळ, माझा व्यक्तिशः कोठावदे परिवार, लाडशाखीवाणी मित्रमंडळ नाशिक, प्रोत्साहन फाउंडेशन महाराष्ट्र राज्य या सर्वांच्या वतीने त्यांना दीर्घ निरोगी आयु आरोग्य त्या ठिकाणी लाभो आणि ह्या मुलांनी यापुढे अशीच तिची सेवा त्या ठिकाणी त्या तिची सेवा करावी. कारण आईचे ऋण हे कधी कुठे फिटत नाही. म्हणजे आपण सगळं म्हणतो की कोणीही मोठा माणूस असला तरी तो मात्र आईविना भिकारी असतो. त्यामुळे सर्वांनी आईचं महत्त्व लक्षात घ्यायचं आणि आईच्या सेवेला अतिशय महत्त्वपूर्ण असं त्या ठिकाणी योगदान द्यायचं. आणि तुम्ही हे सगळंजण छान करताय यासाठी तुमचं सर्वांचं मनापासून अभिनंदन. हा हृदय सोहळा त्या ठिकाणी तुम्ही पार पाडला आणि आम्हालाही ते बघण्याचा, आमच्या बहिणीचं अतिशय सुख बघण्याचा, आनंद बघण्याचा हा या ठिकाणी आम्हाला तुम्ही योग घडून आणला, त्याबद्दल तुम्हाला पुनश्च एकदा धन्यवाद देतो आणि पुनश्च तुमच्या निरमय निरोगी आयुष्यासाठी पुन्हा खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.